काय ग काय ग काय ग बाबू? आता इथं चालू आहे कृष्णाचं रक्षाबंधन आणि कृष्णाला बहिणी बघा किती इथं. ह्या बघा बहिणी मुपून दाखवत्या का. इथं गुड्डी एक, राधिका दोन, इकडे मनाली तीन, इकडे माऊली चार. हे काय पोरग भाऊ आहे इकडे, इकडे पिवडी, ह्या का इकडे, इकडे वर दोन, ह्या का इथं कार्तिकी आणि छकुली.
तिकडे दोन आहेत. कार्तिक.
इकडे बघ. हा ते बघ, ते हात हे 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 वडून धरतय, मला दाखवा म्हणतय. तू बहीण आहे का भाऊ आहे? तू बहीण आहे का भाऊ सांग मग. हा भाऊ आहे भाऊ. आता तर चला आपण कृष्णाचं रक्षाबंधन बघू. इकडे पिवडी बसली राखी बांध. पिऊ पिऊ दादाला राखी बांधायच्या. हा हा थांबा, ए थांबा, सारखा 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 ह्यांचं रक्षाबंधन बघू दे मला. थांबा मला इकडे जरा कॅमेरामॅन एक मिनिट. रेडी पिऊ पिऊ बांधो.
दादाला इथं बस.
अय अजून कोण आहे? तू बांधायची असती का राखी बांधायची असती काय?
ताई
होय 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 होय. थांबा थांबा थांबा. ऑल ऑल हवरी बडी हवरी बडी ऑल ऑल साइड.
अरे त्या पिऊनी काय केलं बघ खाली.
पिऊ काय केलं?
किती किती तिचा
ए ए सगळे लाईनीनं बसा, एक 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 एक. ए गुड्डे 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 इथं बस, इथं बस गुड्डे इथं बस.
पुढे लई येऊ.
कॅमेराला या आडवं येऊ नको.
पाणी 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 आणा थोडस पाणी.
ए पाणी काय इथं निवत चालू आहे काय? हा?
नाही हे करायला गंडवाला करायला.
कृष्णाला किती बहिणीच रे आग, I I I I.
हा दादाला गंध लाव, ते आत्याला टिकली
सात आठशे रुपये त्या खिशात ठेवू.
अयो आता काय कर. थांब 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 थांबा. सगळं खरं कृष्णा राखी बांधलं काय टाकणार? काय टाकणार? काय तर काय टाकणार?
पप्पाकडनं पैसे घे.
मी पैसे देऊ का? बर ठीक आहे, सगळ्यांना टाकायचं पैसे बर का. हा थांब देतो थांब.
आता लाव दादाला.
अरे देतो की.
ए खाली वाग.
हा, चला चला. आहे थोडं माऊली माग सर बाबू.
की अगं लागलं.
ए तात्या लाईट कॅमेऱ्याच्या मागणं का कॅमेऱ्याच्या पुढं असते?
तांदूळ तांदूळ
अरे थांब की बांधू तर दे.
डोक्यावर टाक, डोक्यावर टाका.
हा सगळं थांब ये, ये.
दिलं फेकून.
हा थांब थांब, थांब.
हा आता काय द्यायचं?
आ थांबा थांबा ए थांबा थांबा ए.
राखी बांधा, राखी बांधा.
एक नोट सगळ्यांना फिरवायची.
पेढा कुठे पण?
हा चला थांब रे बाबू. हा धर.
बहिणीची लाईन तो तिकडे, बहिणीची लाईन.
आ थांबा थांबा.
इकडे बघा की.
सगळ्यांना एक एक टाकायच्या, सगळ्यांना एक एक.
माग.
हा अरे तर लाईन बघतो का केवढी या आईच्या गावात.
बरं धरा.
थांबा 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 थांबा.
राहिला पेढा.
हा धर, किती लाईन आहे बघा. लाईन बघ, धर धर.
हा
हा चला पहिलं आता आपण हा पिवडी बांधत पहिले.
एक एक सगळ्यांना.
पिवड्या बांध, पिऊ बांध, बांधा बांधा लवकर बांधा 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 बांध बाबू बांध.
व्हिडिओ पळवाच.
फास्ट मध्ये.
हा काय आता बघ की, आता म्हणलं आता तिकडे रानात जाते काय. तू बस की, का तुला नको?
तरी दुर्गा राहिली या.
दुर्गा राहिली. हा पेढा आला, पेढा आला. हा द्या.
तिला गाठ मारायची नाही, मी मारते तिच्यावर.
ए पिवडे हात लाव, फोटो काढायचा. हात लाव, हात लाव, हात लाव, हात.
तर इथं इथं चार दादाला दादाला चारा.
हा हा चला हात लावा.
ए खा.
हा, ए कृष्ण खा, कृष्ण खा, खा.
पुढं सर. हा,
आ आ आ तीच खाती आधी.
हा, चारा एकदा.
आ आ आ आ अगं बाबू माझ कसं दादा ए खा.
चारा खा.
त्या हाताने चार पिवड्या, त्या हाताने ती ती चार, ती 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 चार. हा चारा चारा.
सगळ्यांनी एक एक पेढा द्यायचं म्हणलं त्याच्या पोटाचं काय होईल?
ए खाके राताया एकट्याने किती किती चॅप्टर.
हा, हात बघू राखीचा तुझा.
चला उठ.
अरे पिवड्या किती पुढे येऊन
ए ए ववळ ववळ.
हा, हात लाव, हात लाव, नुसता हात लाव.
हा हा चला इकडे बघा, इकडे बघा पिवड्या, इकडे बघ पिवड्या, इकडे बघ. ए रा इकडे बघा, फोटो काढ म्हणाले माग सर, माग सर फोटो फोटो. ए कृष्णा इकडे बघ. ए हात लाव, हात लाव. चला इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
पप्पाकडे बघ, पप्पाकडे.
ऊ हात लाव. बरं झाला, जाऊ दे, मी टाकतो पुन्हा हात. ए ववळा चला, पटा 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 ववळा.
धर हात असतात.
ते आरती घेतली का?
इथं इथं
काय झालं?
ओय हो ना.
ए
ए कृष्णा इकडे बघ, कृष्णा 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 कृष्णा. ए कृष्णा इकडे बघ. आ
काय हो?
आ हा
हाय हाय.
बस का?
चला चला चला.
आता.
ए ए दोघं एकत्र बसा जा.
लाईन लावतो इथं बस,
आ चल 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 एकटा राहील.
इथं इथं या.
हा, फिरव आता.
बसा बसा बसा.
संघाचा असून द्या.
संगच संगच, पुन्हा आग माग आगन गाडी नको. चला घ्या घ्या बांधून,
हा, ओ दुसरा दादा.
आमचा नंबर कधी यायचा तात्या?
ए पैसे दे आपले.
बांधून घ्या घ्या.
होय रे.
काय करतो हा येईल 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 येईल.
आमचा नंबर कधी यायचा?
ह्यांचा नंबर झाले, ह्यांचा नंबर
आपण
धर तुझी राखी.
झाल्याशिवाय नाही.
चला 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 चला.
ओ बघा की कसलं भारी दिलंय मला.
कृष्णाच्या अयो कृष्णा पिवड्या पैसा मला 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 मला.
नको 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 नको, दादाला दिले. एकच आहे, एकच आहे.
एक एक ओय आईचं ओय कसली पोरगी बघितलं का? हिने हाणलं हिला पैसे घेते म्हणून.
हा, आता या दादाला बांध. इकडं सर, अलीकडे अलीकडे सर. ह्याला ह्याला बांधायची ठेव ही परत परत.
गावात पाय लय खतरनाक आहे बाबा हे पोर.
ही माझ्यापाशी राहू द्या.
ऐ चल तू इकडे बांध, ती तिकडे बांध, त्या तू इकडे बांध. चल चला चला लवकर.
ए माऊ बघ ग.
चला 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 चला
ही आपली बारकुशी दिदी या.
चला इकडं गुडे असं बस, गुडे गुडे थोडं थोडं इकडे तोंड, थोडं असं असं इकडे तोंड.
याला लय भारी
डोक्यावर काहीतरी ठेवा.
हा ए डोक्यावर ठेवा की.
ती नको म्हणतोय हो टोपी.
आज तसं असतं का? ए डोळ्यात घालची लाईट.
तांदूळ टाक, तांदूळ घे.
हा चला इकडे बघा, वळताना बघा.
टाक टाक खाली डोळ्यात टाक.
नाही टाकत ते, नाही टाकत. हम्म चला
मी टाकते तेवढ्यावर.
लवकर चला. ए तुमचं काय चाललंय? बहिणी बहिणीचं काय चाललंय? हा
राख्या पडा पडी.
राख्या दुसऱ्या.
रागा बोडा पुढे.
एक कृष्णाला आणि एक मामीला बांध.
पिवडे हानते नुसतं.
काय चाललंय तात्या, काय चाललंय?
आ, आम- कुठं काय नाही, पेड्याला मुंगळा लागला होता, त्याला काढाय दिलाय.
हा होय, हळूहळू इथून पेड उचलतोय या.
नाही इकडे बघ. ए गुडे इकडे बघ, गुडा इकडे बघ.
गुड्या बसल्या आता राखी बांधायला. आ, तिला ते बघ तिथं.
हम्म. ए चला चला लवकर, व्हिडिओ लय मोठा होतोय रे.
तिकडून घे ना फोटो पण काढायला लेकरांचं, लेकरांचं सगळ्यांचं.
चला पटा पटा पटा.
हा माऊली दिसत नाही इथून, तिथं जा बाळ.
ताई
हा
आ
त्या काय
त्या उजव्या
चार्जिंग पण नाही.
चला ए ववळा ववळा.
नाही, तिथून घे, लाईट नको लावू, बिना लाईटीचं घे तिथून.
एवढीने कार्यक्रमच केला बघ ह्यो तिथं.
उपासाला चलतेत का त्या त्या उपासाला चलतेत का पेड?
काय हा चालतात की, कमी असलं तर नाही चलत बर का.
लय झालं.
हा हा
वा वा, एक एक चाललंय
भूक लागली इथं सकाळी खाल्लेलं का वाम्या.
खरंच वहिनी.
ऐ, थांब, थांब. ए, एक मिनिट.
चला काका ववळ.
धर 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 धर, ताट धर आपला. हा
पिहूला ह्या बाळाला एक नको मला. तिला एक.
बारक्याले पोरं शंभर शंभर द्यायला लागले, माझ्याकडे रुपया नाही.
हा चला ए फोटो इकडे बघा,
ताई, बाया नाही म्हणतोय.
कोणच बघा. हा चला ओके व्हेरी गुड.
बारकेली पोरं शंभर शंभर द्यायला लागले, माझ्याकडे रुपया नाही.
शंभरची नोट भेटली. ओके
दादाकडे वीसच आहे.
ए दीदी,
नाही नाही असं कर असं कर, शंभरची नोट आहे. वाव वाव.
राहू दे, राखी बांधल्यावर दे तिला. तू मागं सर, आता तुझं काम.
ही ए ए पुढे चल, पुढे सर, तू तू आता माग सर,
ती पलीकडे जाऊन दे, पलीकड पलीकड पलीकड.
पलीकड सरक, पलीकड सरक.
तो चल पुढं.
चला टेक रेडी. चला बांधा बांधो बांधो राधू बांधो.
चला वर का पटापटा.
हे तर झाला दहा मिनिटाचा व्हिडिओ.
कट मारायचं.